नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईपाठोपाठ ठाणे आणि उल्हासनगरमध्येही 500 फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळणार उद्धव ठाकरे. सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी शिवसेना वारेमाप घोषणा करत असल्याचा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा आरोप. उत्तरप्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसच्या युतीची घोषणा. समाजवादी पार्टी 298 तर काँग्रेस 105 जागा लढवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शौर्य पुरस्कारांचं वितरण. विमुद्रीकरणामुळे कर रचनेचा पाया अधिक विस्तृत होणार तर व्याजदरात कपातही होण्याचे केंद्रीय वित्त मंत्रालयाचे संकेत. आणि कोलकाता एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडची भारतावर 5 धावांनी मात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. महापालिका निवडणुकीत सेना भाजपा युतीबद्दल थेट भाष्य करणं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी टाळलं. युतीचा नेमका प्रस्ताव माझ्याकडे अद्याप आलेला नाही, असा प्रस्ताव आल्यानंतर चर्चा केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनेक घोषणा केल्या. मुंबईपाठोपाठ ठाणे आणि उल्हासनगरमध्येही 500 फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं. 700 फुटांपर्यंतच्या घरांना करात सवलत देण्यात येईल असंही ठाकरे म्हणाले. ठाणेकरांची पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी मध्य वैतरणा जलाशयाच्या धर्तीवर नवीन धरण बांधण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. मुंबईत शालेय विद्यार्थ्यांना बेस्टमधून मोफत प्रवास करता येईल असं ते म्हणाले. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीत युतीबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी झालेल्या भाजपा नेत्यांच्या बैठकीत युतीबाबत काहीही ठोस निर्णय होऊ शकला नाही. आता याबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांनीच घ्यावा असा सूर बैठकीत घेण्यात आल्याचं समजतं. राज्यातल्या भाजप शिवसेनेच्या कारभाराला सर्वसामान्य नागरिक कंटाळला असून सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी शिवसेना वारेमाप घोषणा करत आहे अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. नांदेड विभागातले शिक्षक मतदारसंघातले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विक्रम काळे यांच्या प्रचारासाठी आयोजित शिक्षक मेळाव्यात ते नांदेडमध्ये बोलत होते. पक्ष वाढवण्याचा अधिकार सर्वांनाच असून आघाडीमुळे दोन्ही पक्षांना लाभ होणार असेल तर एकत्र यायला आमची हरकत नाही, तसंच याबाबत जिल्हास्तरावर निर्णय घेता येईल असं सुतोवाच चव्हाण यांनी केलं.
दोघांनाही आपला पक्ष वाढवायचा पूर्ण अधिकार आहे. ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो. प्रत्येकाला आपला पक्ष जिकडे आता जिथे आम्हाला वाटतं की आम्ही दोन्ही एकत्र आल्यामुळे फायदा दोघांचाही आहे, विन विन सिच्युएशन पाहिजे, दोघा त्यांनाही फायदा पाहिजे, आम्हालाही फायदा झाला पाहिजे. दोन्ही पक्षाच्या संख्येमध्ये त्यांनाही त्याचा फायदा झाला. म्हणजे एखादी आघाडी केल्यानंतर त्याचा फायदा दोघांनाही झाला पाहिजे, त्यात काही चूक नाही आहे. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतली आहे तीच आमची भूमिका आहे.
भाजप शिवसेनेच्या जाचातून सर्वसामान्यांना सोडवायचं असेल तर समविचारी पक्षांनी एकत्र येऊन मतांची विभागणी टाळणं गरजेचं आहे, असं अजित पवार म्हणाले.
एकंदरीतच भाजप शिवसेनेचा ज्या पद्धतीनं केंद्रात राज्यात कारभार चाललाय तो बघता आज सर्वसामान्य जनता एवढी त्रस्त झालेली आहे आणि आम्हा लोकांच्या लक्षात आलं की त्या जनतेला त्रस्त झालेली असताना त्याच्यातनं जर बाहेर काढायचं म्हटलं तर समविचारी पक्षांच्या मध्ये मताची विभागणी होता कामा नये. ती मतांची विभागणी व्हायची नसेल तर त्याकरता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष असे समविचारी पक्ष एकत्र आले पाहिजे.
शेतकरी अडचणीत असताना संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं शेतकऱ्यांना सढळ हस्ते मदत केली, मात्र आता परिस्थिती तशी नाही, असा आरोप पवार यांनी केला. कुठलेही अधिकार नसताना उठसूट कर माफ करण्याच्या घोषणा कशा काय केल्या जातात, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसच्या युतीची घोषणा करण्यात आली आहे. समाजवादी पार्टी 298 जागा लढवणार आहे, तर काँग्रेसच्या वाट्याला 105 जागा आल्या आहेत. सपानं विधानसभा निवडणुकीसाठी घोषणापत्रही जारी केलं. भाजपनंही जाहीरनामा घोषित करत 155 उमेदवारांची दुसरी यादी प्रसिद्ध केली. पंजाब विधानसभा निवडणुकीसाठीही भाजपनं जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. 4 फेब्रुवारी रोजी 40 जागांसाठी होणाऱ्या गोवा विधानसभा निवडणुकीत आता 250 उमेदवार रिंगणात आहेत. भाजपनं 36 जागांवर उमेदवार उभे केले असून 2 मतदारसंघात अपक्षांना पाठिंबा दिला आहे. काँग्रेस 37 जागा लढवत आहे, तर राष्ट्रवादीनं 16 जागांवर आणि मगोपा, गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेना आघाडी 26 जागा लढवत आहेत. आपचे सर्वाधिक 39 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. दक्षिण गोव्यातल्या वेलिम मतदारसंघात सर्वाधिक 12 उमेदवार रिंगणात आहेत. पंजाबमध्ये 117 जागांसाठी आता 1146 उमेदवार रिंगणात आहेत. लुधियाना मतदारसंघात तब्बल 146 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अमृतसर लोकसभा पोटनिवडणुकीसाठी आता 9 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. अतुलनीय साहस आणि धैर्याच्या जोरावर इतरांचे प्राण वाचवणाऱ्या बालकांना आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यंदा देशभरातल्या 25 बालवीरांना हा पुरस्कार मिळाला असला तरी दुसऱ्यांचे प्राण वाचवताना स्वतःचा जीव गमावलेल्या यातल्या 4 बालकांना हे पुरस्कार मरणोत्तर प्रदान केले जाणार आहेत.
अरुणाचल प्रदेशच्या तार पेजू हिनं आपल्या दोन मित्रांना खोल पाण्यात बुडण्यापासून वाचवलं, मात्र यात तिनं आपला स्वतःचा जीव गमावला. या शौर्याबद्दल तिला भारत पुरस्कार या सर्वोच्च पुरस्कारानं मरणोत्तर सन्मानित केलं जाणार आहे. आपल्या कृतीतून समाजापुढे आदर्श निर्माण करणाऱ्या या शूर मुलांची निवड एका उच्चस्तरीय समितीनं केली आहे. विमुद्रीकरणामुळे कर रचनेचा पाया अधिक विस्तृत होईल आणि व्याजदरात कपातही होईल, त्यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. संसदीय लोकलेखा समितीला सादर केलेल्या लेखी उत्तरात ही माहिती देण्यात आली आहे. 1000 आणि 500च्या नोटा चलनातून बाद केल्यामुळे दडवून ठेवलेली तसंच वापरात नसलेली रोख रक्कम व्यवहारात आली असून याचा उपयोग उत्पादक कामांसाठी होऊ शकेल असं या लेखी उत्तरात म्हटलं आहे. विमुद्रीकरणानंतर बँकिंग प्रणालीत आलेल्या रोख रकमेवर लक्ष ठेवणं सोपं झालं असून त्यामुळे कर चुकवेगिरी अधिक कठीण झाली असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं. बँकांकडे उपलब्ध असलेल्या निधीत झालेली वाढ, व्याजदरातील कपात यामुळे कर्ज पुरवठ्यात वाढ होईल आणि उत्पादक आर्थिक व्यवहारात अधिक गुंतवणूक होईल आणि त्यामुळे विकासाला चालना मिळेल. 21 ते 30 डिसेंबर या काळात झालेल्या सर्व संशयास्पद आर्थिक व्यवहारांचं विश्लेषण करायला सरकारनं सुरुवात केली आहे. त्यामध्ये नव्या खात्यांमध्ये जमा झालेली रक्कम आणि कर्ज परतफेड तसंच ई वॉलेटद्वारे झालेल्या व्यवहारांचा समावेश आहे. विमुद्रीकरणानंतरच्या 50 दिवसांमध्ये मुदत ठेव खात्यांमध्ये झालेली गुंतवणूक याचाही अधिकारी अभ्यास करत आहेत. अखेरच्या 10 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम जमा करणाऱ्यांवरही प्राप्तिकर विभागाचं लक्ष आहे. याशिवाय RTGS आणि इतर माध्यमांद्वारे झालेल्या व्यवहारांवरही खात्यानं लक्ष केंद्रित केलंय. असे व्यवहार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शोधून काढण्यासाठी प्राप्तिकर विभाग सर्व मार्ग आणि स्रोतांचा वापर करत आहे. धुळे जिल्ह्यातील बोरविहीर गावचा रहिवासी असलेला लष्करी जवान चंदू चव्हाण याची पाकिस्ताननं मुक्तता केली आहे. 29 सप्टेंबरला चंदू चव्हाण चुकून भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेला होता. त्याला भारतात परत आणण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरू होते. चव्हाण भारतात परत यावा यासाठी प्रयत्न करणारे संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. डॉ. भामरे यांनी यावेळी सरकारच्या प्रयत्नांबाबत माहिती दिली. चव्हाण कुटुंबियांनी केंद्र सरकार, डॉ. भामरे आणि भारतीय लष्कराला धन्यवाद दिले आहेत. प्रख्यात व्यंगचित्रकार, सत्ताकारणी, झंझावाती वक्ते अशी ओळख असणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज 90वी जयंती. व्यंगचित्रांच्या माध्यमातून जनजागृती करणाऱ्या मार्मिक या पहिल्या मराठी साप्ताहिकाची त्यांनी निर्मिती केली.
महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली. भेदक लेखन, व्यंगचित्रकाराची तिरकस नजर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्याबाबत रोखठोक विचार अशी बाळासाहेबांची ओळख होती. झुणका भाकर केंद्र, झोपडपट्टीवासियांना घरं, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, वृद्धाश्रमांची साखळी, मराठीच्या वापराबद्दल आग्रह असे अनेक बदल बाळासाहेबांनी घडवून आणले. स्वतः कोणतंही पद न भूषवता सत्ताकारण करणाऱ्या, महाराष्ट्राच्या राजकारणावर खोल ठसा उमटवणाऱ्या या लोकनेत्याला जयंतीनिमित्त अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिलेल्या आपल्या संदेशात त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला आहे. ख्यातनाम कवी नाटककार राम गणेश गडकरी यांची आज पुण्यतिथी. गुजरातमधल्या नवसारी इथं जन्म झालेल्या गडकरी यांनी वयाच्या 19व्या वर्षानंतर मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं आणि संस्कृत आणि इंग्रजी भाषांचाही अभ्यास केला. अवघ्या 35व्या वर्षाच्या आयुष्यात एकच प्याला, प्रेम संन्यास, पुण्यप्रभाव आणि भावबंधन यासारखी उत्तमोत्तम नाटकं त्यांनी लिहिली. बाळकराम या टोपण नावानं विनोदी लिखाण तर गोविंदाग्रज नावानं कविता लिहिल्या. वाग्वैजयंती हा त्यांचा काव्यसंग्रह लोकप्रिय आहे. 1919मध्ये आजच्याच दिवशी त्यांचं निधन झालं. मात्र जवळपास एक शतकानंतरही त्यांच्या साहित्याची मोहिनी रसिकांना मंत्रमुग्ध करते. राजकीय पक्षांनी स्वतःच्या सत्तेला बळकट करण्यासाठी पदवीधर मतदारसंघाला वोट बँकेचं स्वरूप दिलं असल्याचा आरोप श्रीहरी अणे यांनी केला आहे. ते अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. राजकीय पक्षांचा चिन्हांचा वापर करणाऱ्या उमेदवारांवर निवडणूक आयोगानं कोणाच्या तक्रारीची वाट न बघता कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. अमरावती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार डॉ. अविनाश चौधरी यांना विदर्भ राज्य आघाडी अर्थात वीरा या पक्षाचा सक्रिय पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. या मतदारसंघातून राज्याचे गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील हे निवडणूक रिंगणात आहेत. अहमदनगर इथलं मीरा वैद्यकीय प्रतिष्ठान आणि जागृती ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदनगर इथं राज्यस्तरीय स्त्री शक्ती गौरव पुरस्कार समारोह आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉ. प्रशांत महांडुले तसंच लेखिका आणि निवेदिका वासंती वर्तक यावेळी उपस्थित होत्या. ज्या मुलांचं पितृछत्र हरपल्यानंतर त्यांच्या मातांनी खचून न जाता धैर्य आणि जिद्दीनं आपल्या मुलांना कर्तृत्ववान बनवलं, अशा आदर्श मातांना यावेळी वासंती वर्तक यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या मातांचा आदर्श समाजाला दिशादर्शक आहे असं वासंती वर्तक म्हणाल्या.
शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन मिळावं या उद्देशानं बीड जिल्ह्यातल्या गेवराई इथले कृषी सहाय्यक सुखदेव जमधडे यांनी शेतकऱ्यांसाठी फार्म बुक नावाचं ॲप तयार केलं आहे. या ॲपमुळे शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळतंय, तसंच त्यांना आपले अनुभव आणि शेतीविषयक प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळालं आहे, असं मत जमधडे यांनी व्यक्त केलंय.
शेतकऱ्यांना शेती करत असताना जे रोज नवीन नवीन समस्या किंवा प्रश्न पडत असतात, त्यासाठी त्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून माहिती मिळावी लागते. तर या ॲपच्या माध्यमातून तो इथं प्रश्न विचारू शकतो आणि चर्चेच्या स्वरूपात त्याला इथं त्याच्या विचारलेल्या माहितीची उत्तरं इतर तज्ज्ञ शेतकरी, कृषी विभाग किंवा अनुभवी शेतकरी त्याला इथं सल्ला देऊ शकतात.
या ॲपच्या सहाय्यानं शेतकरी कृषीविषयक माहितीची देवाणघेवाण करत असून 8,000हून अधिक शेतकरी या ॲपचा वापर करतायत. शेती हंगामापासून ते हवामानापर्यंत शेतीविषयक प्रत्येक माहिती या ॲपच्या सहाय्यानं शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होत असल्यामुळे या ॲपला चांगला प्रतिसाद मिळतोय.
खरीप हंगामापासून याचा वापर करीत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीक लागवडीपासून ते पीक काढणीपर्यंत जे काय आपल्याला कीटकनाशक फवारायचे असतील किंवा रासायनिक खत वापरायचं असेल तर योग्य वेळी कोणतं पाणी, म्हणजे जे काय आपल्याला मार्गदर्शन पाहिजे प्रगतशील शेतकऱ्यांचं किंवा कृषी तज्ज्ञांचं, ह्याच्यावर तुम्हाला भरपूर काही माहिती भेटते.
नेव्हल एम्प्लॉईज युनियनशी संलग्न ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचा सुवर्ण महोत्सव मुंबईत साजरा करण्यात आला. नेव्हल एम्प्लॉईज युनियनच्या स्मरणिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. संघटनेचे माजी पदाधिकारी आणि युनियन कमिटी सदस्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या महोत्सवाला मोठ्या संख्येनं कर्मचारी वर्ग उपस्थित होता. संत राजिंदर सिंग महाराज यांचा सत्संगाचा कार्यक्रम मुंबईत वांद्रे इथं नुकताच संपन्न झाला. जात, धर्म, पंथ विसरून सर्व मानवजातीला एकत्र आणणं, निस्वार्थपणे मानवसेवा करून प्रेमभावना वाढवणं याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. ध्यान साधनेच्या सहाय्यानं व्यावहारिक आणि पारमार्थिक जीवनाची सांगड घालायचा प्रयत्न करावा अशी भावना संत राजेंद्र सिंग यांनी व्यक्त केली.
नांदेड जिल्हा जनता दल सेक्युलर पक्षाच्या वतीनं दिला जाणारा पत्रकार सुधाकरराव डोईफोडे स्मृती जीवन गौरव पुरस्कार शेकापचे ज्येष्ठ नेते आणि स्वातंत्र्य सैनिक भाई गुरुनाथ कुरुडे यांना प्रदान करण्यात आला. डोईफोडे यांनी आपल्या पत्रकारितेतून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. त्या विचारांचे पाईक असणाऱ्या आणि सर्वसामान्यांसाठी कार्यरत असणाऱ्यांना या पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. या पुरस्काराचं यंदाचं तिसरं वर्ष आहे. हा पुरस्कार आपल्याला व्यक्तिगत मिळालेला नसून विचारांचा आणि सर्वसामान्यांचा गौरव आहे, अशा शब्दात कुरुडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सुमधुर संगीताचा नजराणा रसिकांना पेश करणाऱ्या शिरीष थिएटरच्या भावसरगम या कार्यक्रमाचा सुवर्ण महोत्सवी सोहळा नुकताच पुण्यात पार पडला. यावेळी शिरीष रायरीकर यांच्या हस्ते पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा सत्कार करण्यात आला. 50 वर्षांपूर्वी या संगीतमय कार्यक्रमाची सुरुवात पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी केली. तेव्हापासून भावसरगम रसिकांचं मनोरंजन करत आहे. हा कार्यक्रम पुढेही असाच चालू राहील असं मनोगत हृदयनाथ मंगेशकर यांनी व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर उपस्थित होत्या.
मी सरदार म्हारा काय कुणाची भीती, देव देस धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर मी सरदार म्हारा काय कुणाची भीती.
बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं Malaysian Masters Grand Prix badminton स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. झालेल्या अंतिम सामन्यात तिनं थायलंडच्या पोर्णपवी चोचुवांग हिचा 22-20, 22-20 असा सरळ गेममध्ये पराभव करून 2017मधलं पहिलं अजिंक्यपद पटकावलं. सायनाचं कारकिर्दीतलं हे 23वं अजिंक्यपद आहे. कोलकाता इथं भारत इंग्लंड दरम्यान झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं भारताचा 5 धावांनी पराभव केला. भारतासमोर विजयासाठी 322 धावांचं आव्हान होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना 9 बाद 316 एवढीच धावसंख्या भारत उभारू शकला. भारताच्या डावाची सुरुवात अडखळत झाली. अजिंक्य रहाणे केवळ एक धाव करू शकला, तर KL Rahul 11 धावांवर बाद झाला. विराट कोहलीनं 55, युवराज सिंग 45 तर धोनी 25 धावा काढून बाद झाल्यानंतर केदार जाधव आणि हार्दिक पंड्यानं चांगली फटकेबाजी करत डाव सावरण्याचा प्रयत्न केला. सहाव्या गड्यासाठी या दोघांनी 104 धावांची भागीदारी केली. केदार जाधवनं 75 चेंडूत 90 धावा फटकावल्या, परंतु त्याचे प्रयत्न एकतर्फीच ठरले. सामना संपायला एक चेंडू शिल्लक असताना बिलिंग्सच्या हाती झेल देत केदार बाद झाला आणि भारताच्या हातातोंडाशी आलेला विजय निसटला.
प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं 50 षटकात 8 बाद 321 धावा केल्या. एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेत यापूर्वीचे 2 सामने जिंकून भारतानं आधीच मालिका खिशात घातली आहे. इंग्लंडला व्हाईट वॉश देण्याचं भारताचं स्वप्न मात्र अधुरं राहिलं. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईपाठोपाठ ठाणे आणि उल्हासनगरमध्येही 500 फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळणार उद्धव ठाकरे. सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी शिवसेना वारेमाप घोषणा करत असल्याचा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा आरोप. उत्तरप्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसच्या युतीची घोषणा. समाजवादी पार्टी 298 तर काँग्रेस 105 जागा लढवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शौर्य पुरस्कारांचं वितरण. विमुद्रीकरणामुळे कर रचनेचा पाया अधिक विस्तृत होणार तर व्याजदरात कपातही होण्याचे केंद्रीय वित्त मंत्रालयाचे संकेत. आणि कोलकाता एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडची भारतावर 5 धावांनी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.